नमस्कार, संपूर्ण महाराष्ट्रातील लाडक्या बहिणींचा आपल्या Marathi Update Guru या यूट्यूब चॅनलवर हार्दिक स्वागत. तर लाडक्या बहिणीसंदर्भात सर्व खात्रीशीर अपडेट आपल्या चॅनलवर दिल्या जातात, त्यामुळे आजच आपल्या चॅनलला सबस्क्राईब करा. तर लाडक्या बहिणींसाठी मंत्रिमंडळामध्ये निर्णय झालेला आहे का? तर नुकतीच संपूर्ण महाराष्ट्रामध्ये मुख्यमंत्रिमंडळाची शपथविधी संपन्न झाला आणि त्याच्यानंतर कॅबिनेट बैठक देखील झालेली आहे. तर यामध्ये सगळ्यात महत्त्वाची बाब म्हणजे संपूर्ण महाराष्ट्रातील लाडक्या बहिणींना डिसेंबर महिन्याचा हप्ता कधी जमा होणार, एकवीसशे रुपये की पंधराशे रुपये जमा होणार, तर याच्या संदर्भात अनेक महिला प्रतीक्षेत आहेत. यापूर्वी देखील महत्त्वाची घोषणा करण्यात आली होती की महाराष्ट्राचे मुख्यमंत्री मंडळ स्थापन झालेलं नव्हतं म्हणून लाडक्या बहिणींच्या खात्यामध्ये पैसे जमा करण्यात आले नव्हते. तर अशी घोषणा देखील मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांनी केली होती. परंतु संपूर्ण महाराष्ट्रामध्ये नुकतेच मंत्रिमंडळ स्थापन झालेले आहे आणि मंत्रिमंडळाची पहिली बैठक देखील संपन्न झालेली आहे. परंतु या बैठकीमध्ये मुख्यमंत्री माझी लाडकी बहीण योजनेअंतर्गत लाडक्या बहिणींना हप्ते वाटपासंदर्भात कोणताही निर्णय आणि तशी कोणतीही घोषणा आज करण्यात आली नाही आहे. आणि तसेच मंत्रिमंडळ बैठक झाल्यानंतर एक प्रेस कॉन्फरन्स देखील झाली. तर याच्यामध्ये महाराष्ट्राचे मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस, उपमुख्यमंत्री एकनाथ शिंदे आणि अजितदादा तर आणि अजितदादा पवार तर यांची प्रेस कॉन्फरन्स जी झाली, तर याच्यामध्ये अपेक्षित होतं की सर्व लाडक्या बहिणींना हप्ते वाटपासंदर्भातला आनंदाचा आणि चांगला निर्णय होईल अशी अपेक्षा होती. परंतु या प्रेस कॉन्फरन्समध्ये देखील लाडक्या बहिणींच्या हप्ते वाटपासंदर्भात कोणताही उल्लेख करण्यात आलेला नाही. त्यामुळे तुर्तास तरी कोणतीही घोषणा हप्ते वाटपासंदर्भात झालेली नाही आहे. तर अपेक्षा तर तुर्तास कोणतीही महिलांना हप्ते वाटपासंदर्भात निर्णय देखील झालेला नाही आणि कोणतीही घोषणा करण्यात आलेली नाही. तर अपेक्षित आहे येत्या दोन ते तीन दिवसांमध्ये मंत्रिमंडळ खातेवाटप होईल आणि याच येत्या दोन ते तीन दिवसांमध्ये मुख्यमंत्री माझी लाडकी बहीण योजनेअंतर्गत लाडक्या बहिणींना एकवीसशे रुपये द्यायचे किंवा पंधराशे रुपयांचा हप्ता द्यायचा, तर याची खुशखबर मिळण्याची शक्यता आहे. परंतु आज जी प्रेस कॉन्फरन्स झाली, मंत्रिमंडळ स्थापन झालं, पहिली बैठक झाली, तर याच्यामध्ये कोणताही निर्णय हप्ते वाटपासंदर्भात घेण्यात आलेला नाही. अपेक्षित आहे लाडक्या बहिणींच्या हप्ते वाटपासंदर्भातला निर्णय दोन ते तीन दिवसांमध्ये खाते वाटप झाल्यानंतर होण्याची शक्यता आहे. तर अशा प्रकारे ही महत्त्वाची माहिती इतरांपर्यंत नक्की शेअर करा. योजनांसंदर्भात सर्व अपडेट आपल्या चॅनलवर दिल्या जातात, त्यामुळे खात्रीशीर माहिती करता आपल्या चॅनलच्या कनेक्टमध्ये राहा.